नमस्कार मित्रांनो, आपण खेळत आहोत free fire आणि हा पहिला raund चालू झालेला आहे. आणि पहिल्या राऊंडमध्ये आपण बघत आहोत की कोण जिंकत आहे. हे आपली फायरिंग चालू झाली आणि एक गडी यांचा मारलेला आहे आणि दुसरा गडी पण मारलेला आहे आणि आपण विनर झालेलो आहोत पहिल्या राऊंडमध्ये. आणि आता दुसरा raund चालू होणार आहे थोड्याच वेळात. आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपण पाहणार आहोत की कोण जिंकत आहे. तर चालू झालेला आहे दुसरा raund आणि आपल्याला पहिला मारलेला आहे आपण आणि दुसरा पण मारण्याच्या ह्याच्यात मेला आहे. दुसरा पण दुसरा पण raund आपण जिंकलेलो आहोत. आणि आता चालू होतोय तिसरा raund. तिसऱ्या राऊंडमध्ये आपण पाहणार आहोत की कोण जिंकत आहे. चालू झाला आहे तिसरा raund आणि दुस तिसऱ्या राऊंडमध्ये पण आपण मारलेला आहे. अजून एक गडी राहिलेला आहे, तो पाहूयात कुठं लपला आहे, शोधूयात त्याला कुठं आहे. तर तो दिसेना आहे. हा वरती बघा दिसलेला आहे. शेवटचा गडी आहे तिसऱ्या राऊंडचा. कुठं लपलाय परत? इथंच लपलेला आहे वरती. हे पहा, ओ तिसरा गडी थोडा हे जातोय मारण्यासाठी. आपण थोडं ताकद वाढवूयात. हा इथं लपलेला आहे. हो हो, आपणच गेलो. तिसरा raund आपण हरलेलो आहोत आणि हा चौथा raund चालू झालेला आहे. चौथ्या राऊंडमध्ये skop आलेला आहे, मोठी बंदूक आलेली आहे skop लावून मारण्यासाठी. आपण याला skop लावून मारत आहोत. skop लावून तर मरत नाही आहे हा गडी. तो आलेला आहे इकडं. skop लावून तर मरणा झालाय. आपण याला global टाकून मारूयात आणि हे ग्लो बॉलने तो मेलेला आहे. ग्लो बॉलने मेला, स्कोपने मेला नाही, ग्लो बॉलने मेलेला आहे. आणि आता अजून एक गडी राहिलेला आहे, त्याला मारण्यासाठी आपण समोर जात आहोत. तो इथं लपलेला असणार, पाहूयात. हा इथं दिसला आहे आणि हा, अरे हो, आपल्याला एक गोळी मारली त्यांनी. आणि मारतोय त्याला, आता एक गोळी मेला आहे आणि आपण विनर झालेलो आहोत.